संपूर्ण देशभरात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्या अनुषंगाने भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, रासप महायुतीचे उमेदवार अनुप संजय धोत्रे आशीर्वाद व विकास विजय संकल्प यात्रेच्या माध्यमातून 3 एप्रिल रोजी अकोला लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज सादर करणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी कॅबिनेट मंत्री डॉक्टर संजय कुटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी तसेच आमदार आकाश फुंडकर यांच्यासह राज्यातील महायुतीचे दिग्गज नेते या प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. 3 एप्रिल बुधवार रोजी सकाळी 10:30 वाजता भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृह भाजपा कार्यालय येथून नामांकन दाखल करण्यासाठी आशीर्वाद संकल्प विकास विजय विकास यात्रेच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन रॅली काढून अनुप धोत्रे अकोला लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज सादर करणार असल्याची माहिती पक्षाच्या वतीने देण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.